नमस्कार मित्रांनो, मी निलेश शिंदे तुमचा आपल्या multipleinfos या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ आर टी विषयी असणार आहे. आता ज्या पालकांना आपल्या मुलांसाठी आर टी अंतर्गत मोफत शिक्षणासाठी जर का प्रवेश घ्यायचा असेल तर आता लवकरच त्याचे ॲडमिशन प्रक्रिया चालू होणार आहे. तर तत्पूर्वी मित्रांनो, आता आर टी मध्ये एक नवीन अपडेट आलं आहे. तर आर टी मध्ये आता स्कूल रजिस्ट्रेशन म्हणजे शाळांचं जे काही नोंदणी आहे ती चालू आहे. तर याविषयीच आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत आणि मुलांचे ॲडमिशन केव्हा चालू होतील याविषयीसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहोत. त्याच्यामुळे मित्रांनो, खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर का तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन प्रेस करा. तर चला तर मित्रांनो, आता आपण आर टीच्या वेबसाईटवर जाऊन नेमकी काय अपडेट आहे, नेमकी काय माहिती आहे ती सविस्तरपणे जाणून घेऊयात. तर मित्रांनो, आता आपण आर टीच्या वेबसाईटवर जाणार आहोत. तर गुगलमध्ये जर तुम्ही आर टी असं टाईप केलं तर पहिल्याच नंबरची ती तुम्हाला वेबसाईट दिसणार आहे महाराष्ट्र डॉट गव्हर्नमेंट डॉट इनची. तर याच्यावरती तुम्हाला सगळ्यात आधी जायचं आहे मित्रांनो. याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचं इथे पोर्टल दिसणार आहे. तर पोर्टल तुम्ही बघू शकता मित्रांनो, महाराष्ट्र डॉट गव्हर्नमेंट डॉट इनची वेबसाईट आहे. तर इथे क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारची एक वेबसाईट ओपन होऊन जाते. तर याच्यामध्ये मित्रांनो, आता ज्या पालकांना आपल्या पाल्यांना आपल्या मुलांना आर टी अंतर्गत जर का ॲडमिशन घ्यायचं असेल, मोफत इथे शिक्षण जर का द्यायचं असेल तर तुमच्यासाठी महत्त्वाची एक गोष्ट आहे. तर याच्यासाठी मित्रांनो, आता ॲडमिशन शेड्यूल इथे आलं आहे. तर ॲडमिशन शेड्यूल आता इथे आपण बघणार आहोत. तर इथे जर का तुम्ही ॲडमिशन शेड्यूल या पर्यायावरती क्लिक केलं तर तुम्हाला अशा प्रकारची इथे वेबसाईट ओपन होईल. तर याच्यामध्ये आल्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला अकॅडमिक इयर म्हणजेच दोन हजार सव्वीस सत्तावीस सिलेक्ट करायचं आहे. ॲप्लिकेशन राऊंडमध्ये फर्स्ट सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर सिलेक्शन लिस्टमध्ये आपल्याला रेग्युलर सिलेक्शन लिस्ट सर्च करून घ्यायचं आहे. आता हे केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा एक पॉपअप ओपन होतो आणि त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती दिसू शकते. तर इथे माहिती काय मित्रांनो, आता इथे डिस्ट्रिक्ट दिलं आहे, जिल्ह्यांची नावं आणि तारखा दिल्या आहेत. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय मित्रांनो, आता जे काही आर टीचे ॲडमिशन ओपन होणार आहे त्यासाठी मित्रांनो आता नऊ जानेवारीपासून तर एकोणावीस जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत आता याच्यामध्ये जे काही जिल्हे आहेत मित्रांनो, त्या जिल्ह्यांमधील ज्या काही शाळा आहेत त्यांची नोंदणी सुरू आहे. तर स्कूल रजिस्ट्रेशन चालू आहे मित्रांनो. आता स्कूल रजिस्ट्रेशन झाल्यानंतर त्याच्यानंतर विद्यार्थ्यांचं जे काही रजिस्ट्रेशन आहे ते चालू होणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नऊ जानेवारी ते एकोणावीस जानेवारीपर्यंत शाळांचं रजिस्ट्रेशन इथे होणार आहे आणि एकोणावीस जानेवारीच्या नंतर म्हणजेच वीस जानेवारीपासून विद्यार्थ्यांचं इथे रजिस्ट्रेशन चालू होईल. त्याच्यानंतर आपण आपल्याला जर का आर टी अंतर्गत ॲडमिशन घ्यायचं असेल, मोफत शिक्षणासाठी जर का आपल्याला अप्लाय करायचं असेल तर आपण वीस जानेवारीपासून आपला विद्यार्थ्यांचा फॉर्म भरू शकतो. तर खूप महत्त्वाची अशी गोष्ट आहे मित्रांनो.
आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्हाला आर टी अंतर्गत ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्हाला वेळोवेळी जर का याविषयीचे अपडेट पाहिजे असतील तर तुम्हाला काय करायचं आहे, जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल, तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला जर का सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण की आर टी विषयी जे काही सर्व व्हिडिओ आहेत मित्रांनो ते आपण आता टाकणार आहोत. तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनला तुम्ही लवकरात लवकर प्रेस करा, त्याच्यामुळे तुम्हाला येणारे महत्त्वाचे व्हिडिओ मिळत जातील. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओला शेअर करा आणि जर का तुम्ही अजूनपर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण घेऊन येत असतो. तर चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.